लाईव्हमध्ये स्वागत आहे. वैशालताई नमस्कार. वैशालताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार वैशालताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. वैशालताई म्हणतात कसे आहात? वैशालताई मी ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आणि वैशालताई म्हणतात जेवण झाले का? हो ताई, जेवण झालं माझं. लाईव्हमध्ये स्वागत आहे वैशाली ताई तुमचं. आणि वैशाली ताई आजचा दिवस खरंच खूप छान गेला. वैशाली म्हणतात मी पण ठीक आहे दादा. आज लक्ष्मीपूजन होतं ना. आणि वैशाली ताईंनी खूप साऱ्या अशा सपोर्टिंग कमेंट्स केल्या, धन्यवाद ताई. आणि वैशाली ताई म्हणतात हो दादा. आणि वैशाली ताई आता कसं आहे, सण असल्यामुळे मी जास्त व्हिडिओसुद्धा पाठवत नाही, कारण व्हिडिओला व्ह्यूज कमी येतात.
आणि वैशालीताई म्हणतात, दादा आज दिवस खूप मोठा होता. आणि वैशालीताई म्हणतात, सध्या इम्प्रेशन इम्प्रेशन खूपच डाऊन आहे. हो ताई, खूप रीच आणि खूप डाऊन आहे. त्याचं कारण त्याचं कारणसुद्धा आहे. youtube ला रीच कमी का आहे, व्हिडिओला रीच कमी का आहे, त्याचं कारणसुद्धा खूप आहे. आता आपण किती तुम्ही परफेक्ट तुम्ही व्हिडिओ बनवा, तुम्ही परफेक्ट जरी व्हिडिओ बनवला तरी त्याला व्ह्यूज तुम्हाला एक हजार ते हजारच्या दरम्यान, तुमचा जर व्हिडिओ एकदम परफेक्ट असेल ना तर हजार ते दोन हजारपर्यंत जातं. आणि वैशाली ते म्हणतात, दादा आज आमच्याकडे पाऊस होता. हो ते आमच्याकडे सुद्धा पाऊस आज झाला. आज आमच्याकडे सुद्धा पाऊस झाला. वैशाली म्हणतात, तुमच्याकडे पाऊस आहे का? हो ते आमच्याकडे दुपारी पाऊस आलता. चार वाजता पाऊस आलता दुपारी, एक तास पाऊस होता. कारण आता कसं आहे, आता दिवाळी करूनच पाऊस जातो की काय असं वाटायला लागलेलं आहे. कारण दिवाळीत तर असतो, पण सध्या पाऊसच आहे. दिवाळीत सुद्धा पाऊस आहे. आणि वैशाली ते म्हणतात, विजा आणि हवा खूपच. आणि हे लाईव्हमध्ये youtube ने कोणकोणते पर्याय आणून दिलेत काय माहिती. हे ऑप्शनच ऑप्शनमुळे कसं होतं, कमेंट वा कमेंट वाचायला प्रॉब्लेम येते. हे मध्येच youtube ने काय चिन्ह आणून ठेवले काय माहिती, इमोजी, त्याच्यामुळे कमेंट दिसत नाही. आणि वैशाली म्हणतात, सहा वाजता चालू झाला पाऊस. आणि वैशाली म्हणतात, बाबा कसे आहेत? बाबा ठीक आहेत ताई. आणि नेचर ताईंनी सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद नेचर ताई इमोजी कमेंटसाठी. आणि वैशाली ताई म्हणतात की मंदाताई नमस्कार. आणि नेचर ताई म्हणतात, लाईक केलं दोन नंबर, धन्यवाद नेचर ताई. आणि वैशाली ताई म्हणतात, मंदाताई जेवण झालं का? आणि वैशाली ताई म्हणतात, कशा आहात? आणि वैशाली ताई म्हणतात, हाय नाईट बोर्ड.
आणि नेचर ताईने इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद नेचर ताई. आणि वैशाली ताईने इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि नेचर ताई म्हणतात पाऊस बंद झाला आहे आमच्याकडे. तर आणि नेचर ताई आमच्याकडे पाऊस बंद नाही, आमच्याकडे पाऊस चालूच आहे. एक दोन दिवसाआड पाऊस तर नक्कीच पडतो. आणि नेचर ताईंनी सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केलेले आणि सपोर्टिंग कमेंट्ससुद्धा केले, धन्यवाद ताई. आणि वैशाली म्हणतात हो आता बंद झाला पाऊस. आणि वैशाली ताई लाईव्हमध्ये हे नवीनच ऑप्शन आलेले आहे. त्या ऑप्शनमुळं काय होतं, जे कमेंट करताना करताना त्याचे शब्द त्या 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 इमोजीच्या खाली जाते, मग ते दिसत नाहीत शब्द कोणते ते, जोपर्यंत ती कमेंट वर जात नाही ना तोपर्यंत. ते म्हणतात ताई गावी आहेत का? आणि नेचर ते म्हणतात दादा दररोज हीच लाईव्ह चालू करा. आणि नेचर ताई म्हणतात उद्या जाणार आहे गावी. आणि नेचर ताई नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि नेचर ताई म्हणतात उद्या जाणार आहे गावी. आणि वैशाली म्हणतात हो बरोबर दादा. तर वैशाली ताई हे नवीनच ऑप्शन काय आणलं काय माहिती. ह्यामध्ये कसं होतं, सर्वजण कमेंट करतात, मात्र ह्या कमेंट कमेंटमध्येच शब्द जातात, मग ते वाचच येत नाही काय लिहिले नक्की. पहिलेच दिवस छान होते यूट्यूबचे, आता नवीन नवीन बदल करत आहे आणि नवीन क्रिएटरला तर खूप त्रास आहे. वैशाली ताईंनी इमोजी कमेंट्स केले आहेत. काय म्हणताय youtube, कोण लाईव्हला नाही जर आलं ना तर हे पर्याय चालू करायचे आणि स्वतःच कमेंट करत राहायचं असं. मला तर आजच दिसलं हे पर्याय. आणि वैशाली म्हणतात दादा हे खूप दिवस झाले असेच आहे. मला आज दिसलं वैशाली ताई, कारण मी लाईव्ह लाईव्ह मी कधी चालू केलं नाही, फेस लाईव्ह घेत होतो ना. कसं आहे माहिती आहे, कोण लाईव्हला नाही आलं की आपल्या आपणच लाईक करायचं, ओके म्हणायचं. करमणुकीसाठी चांगलं दिलं यूट्यूबने, पण पण काय उपयोग नाही ह्याचा. नेचर त्यांनी सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि आता भाऊ भाऊबीज सुद्धा जवळ आले, भाऊबीज.
आणि वैशाली ताई म्हणतात की आता तर व्हिडिओप्रमाणे लाईक होते. हो ताई, बरोबर आहे. आता व्हिडिओप्रमाणे लाईक होते. आता कसं झालंय, सगळ्यां सगळ्यांचे सगळ्यांचे आता व्ह्यूज डाऊन झालेले आहेत, त्यामुळे सर्वजण परेशान आहेत खूप. आणि नेचर ते म्हणतात ताई डॉलर. आता ही कमेंट कमेंट वाचता येत नाही इमोजी कमेंट असल्यामुळे. आणि नेचर ते म्हणतात ताई डॉलर दररोज कमी जास्त होतात का? आणि नेचर ते म्हणतात कारण माझे कमी जास्त दिसतायत. वैशाली म्हणतात कुकिंगचा व्हिडिओ असेल तर काटा चमचा, ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ असेल तर विमान असे लाईक. हो, आता माझं चॅनल आहे, आता माझ्या चॅनलला कुठलं लाईक येईल काय माहिती. माझं तर पक्ष्यांचं चॅनल आहे, इतरापेक्षा वेगळं चॅनल आहे, तर बघू त्याला काय येतं ते लाईकला. आणि वैशाली म्हणतात हो ताई. आणि नेचर ताई म्हणतात हा. आणि वैशाली ताई म्हणतात की ॲक्सेन्स पिनवरती दहा तारखेला दिसते. आणि नेचर ताई म्हणतात हा. आणि वैशाली म्हणतात आणि वाय टीला दिसते ते अंदाजे असते. आणि वैशाली म्हणतात दादा तुमच्या व्हिडिओवर बघून येते कोणते येते ते. होत नक्कीच, कारण माझं पक्ष्यांचं चॅनल आहे ना, मग माझ्या ह्याला कुठलंही कुठलंही इमोजी येईल ते बघा. आणि नेचर ते म्हणतात अच्छा. आणि नेचर ते म्हणतात thank you ताई. तर नेचर ताई वैशाली ताईला सर्व काय माहिती आहे यूट्यूबमधलं, ते हुशार आहेत, हुशार आहेत खूप. त्यामुळे त्यांनी फक्त व्हिडिओवर त्यांनी चॅनल मोनिटाईज केलेला आहे.
आणि वैशाली त्यांनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. नेचर त्यांनी इमोजी कमेंट्स केले आहेत. धन्यवाद सर्वांचे. आणि नेचर ते म्हणतात चालू झाले का सिंग. आणि वैशाली म्हणतात बघा ताई तुम्हाला वाईटी कमेंटच जातात त्या इमोजीमध्ये, पूर्ण कमेंट दिसत नाही. ज्यावेळेस कमेंटवरी जाईल त्या इमोजीच्या त्यावेळेस कमेंट पूर्ण दिसते. आणि वैशाली ताई म्हणतात बघा ताई तुम्हाला वाय टीमध्ये पहिले पहिले दिसते ते आणि शेवटी दिसते ते वेगवेगळे असते. आणि नेचर ताई म्हणतात ताई दुसरे चॅनलकडून फक्त youtube video टेस्क लॉंगमध्ये चार चार मिनिटेच मिनिटाचेच. आणि नेचर ताई म्हणतात अच्छा. आणि नेचर ताई डॉलर जमव जमवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवावे लागतात आणि व्हिडिओला ॲड आले तर थोडे थोडे जमा होतात डॉलर. आणि नेचर ताई म्हणतात youtube youtube विषयी माहिती टाका ताई. तर नेचर ताई वैशाली ताईंचं चॅनल हे रेसिपीचं आहे आणि त्यांच्या रेसिपीला व्ह्यूज खूप आहेत, ऐंशी हजार आहेत, नव्वद हजार असे व्ह्यूज खूप आहेत. आणि त्यांना यूट्यूबकडून पेमेंटसुद्धा मिळाले आहे वैशाली ताईंना. वैशाली ताईंना पेमेंटसुद्धा मिळालेलं आहे नेचर ताई. ते फक्त रेसिपीचे चॅनल रेसिपीचे फक्त व्हिडिओ टाकतात, इतर व्हिडिओ टाकत नाहीत ते. फक्त माहिती विचारलं तर सांगतात.
आणि नेचर ते म्हणतात हो बोलल्या ताई. हो ना, बरोबर आहे. कारण त्यांचं कंटेंट फिक्स आहे ना, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये मिक्स करत नाहीत काही. त्यांचं रेसिपी चॅनलमध्ये रेसिपीचंच. आणि वैशालीताईंनी मुझे कमेंट्स केले. वैशालीताई धन्यवाद इमोजी कमेंट्ससाठी. नेचरताई खूप खूप धन्यवाद. आणि नेचर ताई कसं माहिती आहे का, लाईव्हला कमेंट आणि वॉचिंग ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तरच लवकर चॅनल ग्रो होतो. नाहीतर लाईव्ह जरी तुम्ही किती घेतली तरी त्याला महत्त्व नाही, वॉचिंग लागते. आणि नेचर ते म्हणतात मला लाईव्ह घे घ्यायला पण वेळ नसतो, गावावरून आल्यावर घ्यावी लागेल. हो ताई, कारण कसं आहे तुम्हाला तर नेटवर्क हे तुमच्या मोबाईलवरचंच नेट असेल, तुम्हाला वायफाय नसेल तिकडं गावाकडं. गावाकडं तुम्हाला जे मोबाईलमध्ये नेट मिळत असेल तेच असेल, तुम्हाला वायफाय नसेल. आता तुम्ही घरी आले की तुम्हाला वायफाय ते आहे ना. आणि नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद नेचर ताई. नेचर ताई म्हणतात की दादा छोट्या मुलांचे व्हिडिओ. आणि वैशाली म्हणतात दादा मोठा व्हिडिओ टाकून सहा दिवस झाले आहेत. हो ताई, नक्कीच नक्कीच व्हिडिओ टाकतो. आणि वैशाली ताई म्हणतात आता व्हिडिओ टाका. हो ताई, नक्कीच व्हिडिओ टाकतो. सात दिवस एका आठवड्यात एक व्हिडिओ तरी आला पाहिजे.
आणि दादा, तुम्हाला लाईकला काही न काही येत नाही. हो, ज्याचे चॅनल मोनोटाईज आहे त्याला त्याला येत असेल ते पर्याय. आणि निकिताताई नमस्कार. निकिताताई निकिताताई म्हणतात, दादा नमस्कार. नमस्कार निकिताताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. निकिताताई, तुम्हाला दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि निशाताई म्हणतात, गाव गावी नसते सोबत. आणि अक्षय दादा म्हणता अक्षय दादा म्हणतात, हाय दादा. नमस्कार अक्षय दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि वैष्णव म्हणतात, दादा एवढा गॅप नाही आला पाहिजे. तर सण असल्यामुळे गॅप आला ताई, कामं होते त्यामुळे. आणि निशरताई म्हणतात, निकिताताई नमस्कार. वैशालीताई म्हणतात, निकिताताई नमस्कार. निकिता म्हणतात, तुम्हाला पण. आणि नेचरताई म्हणतात, अक्षय दादा नमस्कार. आणि निकिताताई म्हणतात, वैशालीताई नमस्कार. निकिताताई म्हणतात, मंदाताई नमस्कार. आणि वैशालीताईंनी वैशालीताई म्हण वैशाली निकिताताई जेवण झालं का? आणि नेचरताई म्हणतात, हा. आणि वैशालीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद वैशालीताई. आणि निकिताताई म्हणतात, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा ताई आणि दादा. आणि निकिताताई, तुम्ही चॅनल बंद केलं आहे का? कारण तुमचे व्हिडिओ हे रेग्युलर येत नाहीत. तब्येत तब्येत बरी आहे का निकिताताई तुमची? आणि वैशालीताईंनी सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद सपोर्टिंग इमोजी कमेंट्स करण्यासाठी वैशालीताई. आणि निकिताताई, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. वैशालीताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि निकिताताई म्हणतात, तब्येत बरी आहे. तर नेहमी तब्येत तुमची चांगलीच राहावी. आणि निकिताताई, तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आणि वैशालीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे, धन्यवाद वैशालीताई. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आता व्हिडिओ बनवावं म्हणतो एक, कारण व्हिडिओमध्ये गॅप झालेला पूर्ण सहा दिवस झालेले आहेत. आणि वैशालीताई म्हण आणि नेचरताई म्हणतात, वैशालीताई नातवासोबत short video टाकले तर चालतील का एखादे दोन? निकिताताई म्हणतात, लाईक केले.
तर नेचर ताईंनी प्रश्न केलेला आहे. तर वैशाली ताई म्हणतात की नका टाकू ताई. आणि नेचर ताई, तुम्ही जरी व्हिडिओ टाकला ना तर तिथं तुम्हाला तिथं टाकावं लागतं की किड्ससाठी टाकलेलं आहे म्हणून, मेड फॉर किड्स. आणि निकिता म्हणता व्हिडिओ टाकला आहे मी पहा. तर निकिता ताई, मला तुमच्या व्हिडिओचा नोटिफिकेशन नाही आलं, बघतो व्हिडिओ मी. ऑलवर क्लिक केलं आहे का बघतो, ऑल नोटिफिकेशनवर, कारण तुमच्या व्हिडिओचं मला नोटिफिकेशन नाही आलं निकिता ताई. आणि निश्चित म्हणतात नाही टाकणार. आणि नेचर ते तुम्ही आता व्हिडिओ टाकलेला आहे ना, तर तिथं फक्त मी लिहायचं किड्ससाठी टाकलेला आहे म्हणून, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मेड फॉर किड्स तुम्ही टाकलं ना तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुम्ही सांगितलेलं आहे की लहान मुलासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे, मग काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त काय होतं त्यातले कमेंट्स तुम्हाला बंद, म्हणजे कमेंटचं ऑप्शन बंद होतं त्या व्हिडिओला, एवढंच होतं. आणि चॅनलसाठी सुद्धा सुरक्षा आहे, कारण डिलीट केलं तर परत प्रॉब्लेम येतो. आणि वैशालीताई म्हणतात निकिता ताई एवढा मोठा का टाकला आहे व्हिडिओ, का केलात? वैशालीताई व्हिडिओ निकिताताईंचे खूप छान चालतात. आता एक त्यांनी लॉंग व्हिडिओ टाकला तर त्यांना खूप व्ह्यू, खूप त्यांना व्ह्यूज मिळेल, त्यामुळे त्यांनी लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. आणि सर्वांना गुड नाईट. आणि निश्चित म्हणतात बाय बाय सर्वांना, माझी लाईव्हवर जाऊन थांबते. आणि निकिता म्हणतात मोठा व्हिडिओ, हो मोठा व्हिडिओ. आणि वैशाली म्हणतात दोन मिनिटाचा व्हिडिओ.
आणि वैशाली म्हणतात दोन मिनिटाचा व्हिडिओ टाकला आहे दादा. हो बघितलाय मी, दोन मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यांनी. आणि पहिले सुद्धा त्यांचे खूप म्हणजे मोठे मोठे व्हिडिओ आहेत. तर सर्वांना गुड नाईट, गुड नाईट सर्वांना. लाईव्हला वेळ दिला सर्वांनी त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. Good night, good night निकिताताई, वैशालीताई, नेचरताई, गुड नाईट सर्वांना, गुड नाईट. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, गुड नाईट.